महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे
सर, दोन मिनिटं घ्या, शेवटची सत्तावीस मिनिटं राहिल्यात.
उपस
आल्यानंतर फक्त साहेब आणि निलेश भैयाला सुद्धा बोलायचं. Okay, thank you.
ठीक आहे. यानंतर नावं घेणं गरजेचं आहे. ही आघाडी तुमच्या नेतृत्वाखाली उभी आहे आणि तुमच्या मातोश्री जोशना वहिनी या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, त्यामुळं तुमचं नाव घेऊ नका ही माझ्या मनाला न पटणार आहे. सर्वप्रथम मी आमचा मित्र बापूसाहेब इसुगडे याला विनम्र अभिन अभि अभिवादन करतो आणि बोलायला सुरुवात करतो. मगापासून बऱ्याच वक्त्यांनी बरंचसं बोललेलं आहे की जाहीरनामा मागच्या वेळेचा तेवढा मी मागून घेतला. त्याला कारण असं की या जाहीरनाम्यामध्ये दोन नंबरचा मुद्दा असा आहे, शेतकऱ्यांच्या समोरील सर्व प्रश्न दूर करून प्रगतशील शेती शेतकरी बनवणे, यासाठी आमची उमेदवारी. या काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, कुठल्या शेतकऱ्यासाठी तुम्ही किती वेळा रस्त्यावर आला? गेल्या नऊ वर्षामध्ये या पलूसच्या चौकात ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलन केलं, रस्ता रोको केला, त्यावेळी बापूसाहेब होते तोपर्यंत बापूसाहेब, दिलीप इसुगडे, कपिल गायकवाड, दिलीप जाधव, कपिल गायकवाड येत होते. बापूसाहेबांच्या नंतर निलेश आला. तुम्ही कधी आला? तुम्हाला काँग्रेस पक्षाची एवढी भीती वाटते की तुम्ही शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर येऊ शकत नाही. ही तुमचं दुर्दैव आहे का काँग्रेस पक्षाचं दुर्दैव आहे का निलेश भैया तुझं सुदैव आहे, मला काय समजून झालं आहे. तेव्हा शेतकऱ्यासाठी ह्यांनी जो मुद्दा मांडला आहे तो निव्वळ मतं मिळवण्यासाठी गेल्या वेळी मांडलेला आहे. ही लोकं फसवी आहेत. गेल्या वर्षीच्या जाहीरनाम्यातला एकही त्यांनी मुद्दा म्हणजे दिलेलं आश्वासन पूर्ण केलेलं नाही, त्यामुळे यावेळी त्यांच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. गेल्या नऊ वर्षामध्ये गावामध्ये जी कामं झाली, मग ती रस्त्याची असो, गटारीची असो किंवा अन्य बाकी कशाची कामं असो, निकृष्ट पद्धतीची कामं या नगरसेवकांनी ठेकेदार तयार करण्याचा उद्योग सुरू केला. जो ठेकेदार नसेल त्याला ठेकेदार केला, त्याच्यामार्फत काम आपण घेतलं आणि त्यांना दिलं आणि या नगरपालिकेतले पैसे गोळा करण्याचं काम या नगरसेवकांनी केलेलं आहे. या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये कोणतरी म्हणलं विकासाची गंगा चालू पलूसमध्ये ठेवायची असेल तर काँग्रेसला मतदान करा. गेली नऊ वर्षे तुमच्याकडे सत्ता होती, मग नऊ वर्षामध्ये तुमचा हात कुणी धरला होता का? का विकास केला नाही तुम्ही? मराठीत एक म्हण आहे आपल्या, वाहत्या गंगेत हात धुवून घ्या. तुम्ही विकासाच्या गंगेत हात धुतलं, त्यामुळे ती विकासाची गंगा आटली, तुमचं हात मात्र ओलं झालं.
अशा प्रकारचा उद्योग आणि अजूनही तुम्ही जर प्रचार सभेमध्ये अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित करून लोकांची दिशाभूल करत असाल तर माझ्यासमोर बसलेल्या मायबाप मतदारांनो, तुम्ही या गोष्टीचा जरूर विचार करा. दुसरी गोष्ट अशी आहे की पलूसच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. निम्म पलूस किंवा निम्म्यापेक्षा थोडं जास्त पलूस म्हणजे त्या विषयाशी संबंधित आहे. इरिगेशनचा मुद्दा आहे. इथं बाळासाहेबांनी सांगितलं की साहेबांनी इरिगेशन चालू केलं. एकोणीसशे सहासष्ट साली कैलासवासी दिव्यांना बर्गे काका आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी इरिगेशनची स्थापना केली. ते इरिगेशन पंच्याहत्तरला चालू झालं. काँग्रेसच्या सत्ता काँग्रेसकड, संस्था आपल्याकडे पाहिजे, पण ती संस्था नीट चालवायची नाही, ही यांचं ब्रीदवाक्य आहे. पंच्याण्णव साली ही इरिगेशन बंद पडलं, साहेबांनी चालू केलं, मला मान्य आहे.
सर
आज त्या इरिगेशनची अवस्था काय आहे? पलूस हे पलूस हे प पलूसची इरि इरिगेशन हे पलूसची रक्तवाहिनी आहे.
अण्णा
जर इरिगेशन बंद पडलं तर पंचा पंच्याण्णव साली बाजारपेठेची काय अवस्था झाली ती तुम्हाला माहीत आहे. आणि आज पुन्हा त्याच अवस्थेकडे इरिग इरिगेशनची वाटचाल आहे. मी कुठल्या जन जनरल मिटिंगला जात नाही कुठल्याही संस्थेच्या, पण दोन वर्षापूर्वी मी जनरल मिटिंगला इरिगेशनच्या इरिगेशनच्या गेलो, पंचेचाळीस लाख रुपये उत्पन्न आणि ब्याऐंशी लाख रुपये खर्च. तुम्ही हा तोटा कुठं भरून काढणार? कितीही काटेकोरपणे तुम्ही इरिगेशन चालवायचं म्हटलं तर तुम्ही हा तोटा भरून काढू शकत नाही. पण ते साहेबांनी जे सदुसष्ट लाख रुपये दिले होते त्याच पैशाचा वापर तुम्ही इरिगेशन चालवायसाठी करताय, त्याच्यावर ओढी करताय, ओढी काढताय, ही बरोबर नाही. झालं, संपलंय माझं. दुसरं एक आहे की आपल्या गावामध्ये जे आरक्षण पडलंय ते काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी नगरपालिकेत बसून सरकार नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे आरक्षण टाकलेलं आहे. मी शेतकऱ्यांच्यासाठी काम करतो. जो रिंगरोड का रिंगरोड काढलाय तो चुकीचा आहे. त्यामध्ये दहा गुंठ पंधरा गुंठ जमीन असणाऱ्यांची शेती जाणार आहेत, ते भूमिहीन होणार आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारनं हा रिंग रोड करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यातली स्वाभिमानी शेतकरी संघटना आणून उभ्या केल्या उभी केल्याशिवाय राहणार नाही. जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला आश्वासन देतो. आता गट नंबर सत्तर जो वरचा आहे तो परत केव्हा देणार तुम्ही? इथं सभा झाली होती, साहेबांनी त्या तो नंबर परत देतो म्हणून सांगितलं, तो ती जागा परत देतो म्हणून सांगितली होती, तुम्ही ती परत दिली का? परवा कोणतरी सभेमध्ये तुम्हाला म्हटलं की त्याबद्दल काहीतरी खुलासा करा, तुम्ही तो खुलासा केला का? तुम्ही तो खुलासा केला नाही. याचा अर्थ दुसरा असा आहे की तुम्हाला ती जागा पलूस गावाला परत द्यायची नाही. अरे पलूसला कचरा टाकायला सुद्धा जागा नाही. झालं माझं, एक दोनच मिनटं, जास्त वेळ लावत नाही म्हणून मी मगाशी सांगत होतो.
सर शेवटची अठरा अठरा मिनिटं राहिले, शेवटची अठरा.
हां, झालं झालं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता राहून दे, मी सगळं थांबवतो. बोलायचं होतं बरं, पण मगाशी बऱ्याच वक्त्यांनी बराच वेळ घेतला. असो, ठीक आहे.
सांगता सभेला अण्णा तुम्ही बोला.
आता दोन तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण या चिन्हावरती शिक्का मारून या पॅनेलला प्रचंड बहुमताने निवडून द्या असं आवाहन करतो, थांबतो.
धन्यवाद आदरणीय अण्णा, आपण या ठिकाणी बोलला.